नमस्कार सेविका ताईंनो, मी पुष्पवती चंद्रकांत मोरे, अंगणवाडी सेविका. भगिनींनो, तुमच्या आवडत्या चॅनलवर म्हणजेच Active अंगणवाडी चॅनलवर तुमचं खूप खूप स्वागत करते. भगिनींनो, तुम्हाला एक बदल जो सांगायचा राहिला होता तो आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून मी सांगणार आहे. खूप मोठा असा बदल एक झालेला आहे. भगिनींनो, तुम्हाला मी वारंवार सांगत आले की आपल्याला पोषण ट्रॅकर ॲप्लिकेशनमध्ये हा जो बदल झालेला आहे याचा अर्थ असा आहे की आपल्याला पोषण ट्रॅकर ॲप्लिकेशनमध्ये आता बहुतेक पुढं चालून आपल्याला रजिस्टर हे जे आपण ऑफलाईन लिहितो तर ते कदाचित लिहावे लागणार नाही. तर बघा, आपल्याला तो बदल कदाचित जाणवला असेल परंतु लक्षात आला नसेल की हे नेमकं काय असेल. तर बघा भगिनींनो, जर तुम्ही इथं पाहिलं तर आपल्याला याच्यासाठी ह्या MPRवर जायचं आहे. पोषण ट्रॅकर ॲप्लिकेशन सुरू केल्यानंतर आपल्याला MPRवर क्लिक करायचं आहे आणि MPRवर क्लिक केल्यानंतर आपल्यासमोर ह्या पद्धतीनं तुम्हाला दिसलं असेल की to downloaded monthly registers click here. बघा, म्हणजे आपल्याला प्रत्येक महिना पूर्ण झाल्यानंतर ज्या पद्धतीनं आपल्याला मासिक अहवाल हा पूर्ण आकडेवारीमध्ये ग्रेडेशन असेल, तुमचा आहाराचं असेल, सगळं ज्या पद्धतीने आपण पाहतो त्याच पद्धतीने आपल्याला रजिस्टर देखील डाउनलोड करून मिळणार आहेत. आणि ते रजिस्टर कुठं बघायचे, कसे डाउनलोड करायचे हे आता आपण सारेजण आपल्याला सगळ्यांना प्रश्न पडला असेल की नेमकं काय आहे, तर हेच आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहे. परंतु भगिनींनो, त्यासाठी तुम्हाला व्हिडिओ हा पूर्ण बघावा लागेल, पूर्ण बघितल्याशिवाय कळणार नाही. तर त्याच्यासाठी मात्र आपलं पूर्ण भरलेलं पाहिजे की आपण जे भरतो त्याच्यासाठी आपण जे पूर्ण भरत असतो, आपले जे सगळे मॉड्यूल आहेत, म्हणजे आपले जे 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 आपले भरले जातात, म्हणजे आपलं पूर्वशालेय शिक्षण असेल, पूरक आहार असेल, गृहभेटी असेल, तर हे जे आपण माहिती भरत असतो पूर्ण, जर तुम्ही पोषण ट्रॅकर ॲप्लिकेशनमध्ये भरलं तर तुम्हाला पूर्ण जर भरलं असेल तर तुम्हाला रजिस्टर रूपाने ते आता डाउनलोड करता येणार आहे. तर बघा, आपण आता क्लिक here याच्यावर क्लिक करणार आहोत. याच्यावर क्लिक केल्यानंतर तुम्हाला ह्या पद्धतीनं पेज दिसणार आहे. बघा, ह्या पद्धतीनं तुम्हाला प्रश्न पडला असेल की नेमकं काय आहे, तर हे काय करायचं, तर आपल्याला एक एक रजिस्टर हे डाउनलोड करायचं आहे. बघा, पहिलं रजिस्टर आहे सप्लिमेंटरी फीडिंग रेकॉर्ड स्टॉक, म्हणजे आपण जे पूरक आहारचं जी माहिती भरतो, जे मुलांना देतो, तर त्याचं रजिस्टर याच्यात डाउनलोड होणार आहे. मग आपल्याला रिक्वेस्टवर त्याच्यासाठी क्लिक करायची. तर हे झालं पहिलं रजिस्टर. त्यानंतर 2 नंबरचं पूर्वशालेय शिक्षण. मग पूर्वशालेय शिक्षणाचं जे आपण आता डेली ट्रॅकरमध्ये रोज भरत आहोत, आता हे दोघं मुद्दे डेली ट्रॅकरचे आहेत. डेली ट्रॅकरमध्ये आपण उपस्थिती, आहार आणि पूर्वशालेय शिक्षण, तर हे सगळं आपलं भरलं जातं. त्यानंतर प्रेग्नन्सी आणि डिलेवरी, म्हणजे तुम्हाला माहिती गरोदर नोंदणी आणि जन्म. त्याच्यानंतर इम्युलेशन आणि खालचं आहे होम विजिट. तर अशी आपल्याला 5 जे रजिस्टर आहेत ते 5 रजिस्टर आपल्याला डाउनलोड करायचे आहेत. मग आता मी तुम्हाला एक एक करून दाखवते की आपल्याला कशा पद्धतीने ते करायचं आहे. आता पहिले आपण रिक्वेस्टवर क्लिक करणार. याच्यावर क्लिक केल्यानंतर आपल्याला फाईल डाउनलोड डाउनलोडेड सक्सेसफुली अशा पद्धतीनं मेसेज येणार. जर आपण पाहिलं तर रजिस्टरचं नाव देखील तुम्ही पाहू शकता. अशा पद्धतीने तुम्हाला मी त्याच्यावर क्लिक केल्यानंतर अशा पद्धतीने मेसेज येणार आणि त्याच्यानंतर मग तुम्ही अशा पद्धतीने तुम्हाला रजिस्टर बघा. आता ह्या ज्यावेळेस हे ग्रीन झालं याचा अर्थ हे डाउनलोड झालेलं आहे, हे देखील डाउनलोड झालेलं आहे. आता अशा पद्धतीने मी एक गृहभेटीचं आणि पूर्वशालेय शिक्षण आणि आहाराचं असे 3 रजिस्टर मी डाउनलोड केलेले आहेत. 2 बाकी आहेत पण मी 3 केलेले आहेत. बघा 3 जे माझी पूर्ण माहिती भरलेली आहे त्यांचे मी रजिस्टर डाउनलोड केले. आता बघा तुम्ही हे 1 नंबरचं रजिस्टर आहे डाउनलोड झालेलं, हे पण डाउनलोड झालेलं आणि गृहभेटींचं. मग आपल्याला हे कुठं बघता येईल? तर आता हे डाउनलोड केल्यानंतर आपल्याला पोषण ट्रॅकर ॲप्लिकेशनमध्ये तर कुठंच दिसणार नाही. मग याच्यासाठी आपल्याला काय करायचं आहे, आपल्याला बाहेर यायचं आहे, पूर्ण डायरेक्ट बाहेर यायचं आहे. म्हणजे पोषण ट्रॅकर ॲप्लिकेशनच्या डायरेक्ट तुम्हाला बाहेर यायचं आहे आणि बाहेर आल्यानंतर तुम्हाला पोषण ट्रॅकर ॲप्लिकेशनमध्ये नाही तर हे तुम्हाला कुठं मिळणार आहे, तर हेच तुम्हाला मी व्हिडिओच्या माध्यमातून सांगण्याचा प्रयत्न करते. बघा तुमच्या सगळ्यांच्या फोनमध्ये, प्रत्येकांच्या फोनमध्ये आता नवीन मोबाईल भेटले त्याच्यामध्ये देखील फाईल, माय फाईल, तर ह्या नावाचं फोल्डर, ह्या नावाचे एक ॲप्लिकेशन म्हणजे सगळ्यांच्या फोनमध्ये ही ॲप आहे. माय फाईल्स ह्या नावाचं याच्यामध्ये तुम्हाला क्लिक करायचं आहे. याच्यावर क्लिक केल्यानंतर आपल्यासमोर या पद्धतीनं पेज ओपन होणार. मग हे ओपन झाल्यानंतर आपल्याला इथं डाउनलोड्स हा शब्द दिसत आहे. बघा डाउनलोड्स हा शब्द दिसत आहे, तर याच्यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. डाउनलोड्स म्हणजे इथं तुमचं ते डाउनलोड झालेलं आहे. इथं आपल्याला ते जी फाईल आहे किंवा ते डाउनलोड केलेली आपली जी PDF आहे ते आपल्याला जे रजिस्टर आहे ते आपल्याला इथं मिळणार आहे. तर मग आपण आता याच्यावर क्लिक करणार आहोत. याच्यावर क्लिक केल्यानंतर जर तुम्ही पाहिलं तर तुम्हाला अशा पद्धतीने बघा, आधीच आपण पाहिलं सप्लिमेंटरीचं म्हणजे पूरक आहाराचं 1 नंबरचं डाउनलोड झालेलं आहे, 2 नंबर गृहभेटीचं, 3 प्री स्कूल एज्युकेशन जसे मी डाउनलोड केले तसे ते आलेले आहेत. खालीवर जरी क्रम झाला तर आपण जशा पद्धतीने डाउनलोड करतो तशा पद्धतीनं फाईल आपल्या याच्यामध्ये ती येत असते. माय फाईलमध्ये ते डाउनलोड झालेलं आलेलं असतं. तर आता आपल्याला काय करायचं आहे, तर आता आपल्याला 1 नंबरचं सप्लिमेंटरी याच्यावर आपण क्लिक करणार, जेणेकरून क्लिक केल्यानंतर आपल्याला तिथं ते रजिस्टर आता कसं तयार झालेलं आहे हे आपल्याला पाहून घ्यायचं आहे. तर बघा आपण याच्यावर आता क्लिक करणार आहोत. एक साधारणतः एक 0 मिनटं लागतो. तर बघा अशा पद्धतीने फाईल आहे. तर तुम्हाला असा हात लावून आता झूम करायची. बघा अशा पद्धतीने झूम करायचं, तुम्हाला माहिती आहे की झूम कसं करतो आपण, तर तुम्ही बघू शकता. बघा समरी मंथली फेब्रुवारी 2024, बघा तुम्ही पाहू शकता 2024चं रजिस्टर आलेलं आहे. सप्लिमेंटरी फीडिंग रेकॉर्ड स्टॉक म्हणजे पूरक आहाराचा जो स्टॉक, पूरक आहाराचं जे आहे तर बघा तुम्ही बघू शकता 225 अंगणवाडी घोडगाव सेक्टर, त्याच्यानंतर चोपडा 1 म्हणजे आमचं जे आहे जळगाव जिल्हा, महाराष्ट्र, अगदी सगळं इत्थंभूत रजिस्टर रेकॉर्ड हे झालेलं आहे. कॅटेगरीनुसार टोटल पर्सन हे देखील तुम्ही पाहू शकता. त्याच्यामध्ये गरोदर, स्तनदा लाभार्थी सगळे टोटल लाभार्थी 69 आहेत. आणि त्याच्यानंतर जर तुम्ही पाहिलं ते हे टेम्पररीचा आकडा जो आहे तो नाही, त्याच्यामुळे येणे येणे आलेला आहे. बघा, रेसिडेंट टाईप परमनंट आणि टेम्पररी अशा पद्धतीनं हे बघा, गरोदर माता लॅक्टिंग, हे बघा इथं प्रत्येक अगदी गरोदर मातापासून आता इथं हे प्रेग्नंट वुमन, हे इथं स्तनदा माता, लॅक्टिंग मदर अशा पद्धतीने आपण चिल्ड्रन 6 महिने तर 3 इयर, गर्ल बॉईज म्हणजे मुली मुलं 6 महिने तर 3 वर्षाचे लाभार्थींचं अगदी जसं माझा अहवाल आहे ऑफलाईन त्याच पद्धतीने ऑनलाईन देखील माझं भरलेलं आहे. अगदी आकडे परफेक्ट आहेत. अशा पद्धतीने आपल्याला आता आपलं रजिस्टरांचं काम कमी होणार आहे. त्याच्यामुळे आपण जे आकडेवारी देतो तर ती याच्यातनं अगदी 100% मिळते जुळते, म्हणजे आपण जे ऑनलाईन भरणार तेच आपल्याला अहवालामध्ये पण आपल्याला सबमिट करायचं आहे. बघा, अशा पद्धतीने तुम्ही 3 ते 6चं जेवढे लाभार्थी आहेत अगदी कॅटेगरीनुसार अशा पद्धतीनं आलेले आहेत. बघा, अशा पद्धतीने जाती जमातीनुसार हा वरचा गोषवारा आणि त्याच्यानंतर प्रत्यक्ष ज्या बालकांना आपण ज्या वयोगटानुसार ज्या पद्धतीने दिलेला आहे त्यांच्यासमोर दिलेला आहे त्या पद्धतीनं आपल्याला हा पद्धतीने दिसणार आहे. बघा, अशा पद्धतीने तुम्ही पाहू शकता. अगदी नावासहित झूम करून आपण आपले लाभार्थी अगदी परफेक्ट बघू शकता. हे बघा, 3 ते 6चे लाभार्थी आहेत. तिथं वयोगट समोर पण दिलेला राहतो जर तुम्ही पाहिलं 3 ते 6. आणि त्याच्यानंतर कुठल्या कॅटेगरीमध्ये आहेत, आता ऑदर म्हणजे ऑदरमध्ये इतरमध्ये OBC नाही आणि दुसरी कॅटेगरी नाही, ओपन नाही, तर डायरेक्ट आता आपल्याला या पद्धतीनं आहे. बघा, अशा पद्धतीने किती दिवसासाठी आहार दिला तर ह्या पद्धतीने तुम्ही एक एक रजिस्टर असं अगदी परफेक्ट किती दिवस आहार दिलेला आहे याच्यात देखील तुम्ही जे आपण जे रजिस्टरवर ठेवतो ना ते अशा पद्धतीने तुम्ही लाभार्थ्याच्या समोर ह्या पद्धतीने पाहू शकता. बघा, अगदी किती मोठं झूम केलं तरी तुम्हाला अगदी नावासहित, बालकाच्या नावासहित तुम्ही ते पाहू शकता. बघा, ह्या पद्धतीने आपण झूम करून पाहू शकतो. ते बघा, व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला हेच दाखवायचं होतं. व्हिडिओ खूप मोठा होणार होता, माझा सेटअपचा प्रॉब्लेम होता, तो आता सॉल्व्ह झाला म्हणून मी व्हिडिओ मोठी होणार हे मला कल्पना होती म्हणून तो हा व्हिडिओ मी आज केला. तर अशा पद्धतीने भगिनींनो तुम्ही सगळे एक एक करून सगळे रजिस्टर असे जे 5 आहेत ते डाउनलोड करू शकतो आणि ह्याच्यावर क्लिक करून तुम्ही बाहेर जायचं आहे. त्याच्यानंतर त्याच पद्धतीने तुम्ही असं होम विजिटला क्लिक केलं का त्याचं पण पाहू शकता. प्री स्कूल एज्युकेशनचं देखील क्लिक करून पाहू शकता. तर अशा पद्धतीनं आपल्याला फाईलमध्ये जायचं आहे आणि आपल्याला ते सर्व जे रजिस्टर आपले डाउनलोड झालेले आहेत तर ते पाहून घ्यायचे. तर भगिनींनो, पोषण ट्रॅकर ॲप्लिकेशनमध्ये आत्ता जर तुम्ही म्हटलं तर आपल्यासाठी खूप हे काम कमी होणार आहे. कदाचित आपले सगळे रजिस्टर बंद होतील आणि आपल्याला आता ऑनलाईन काम हे पूर्ण 100% जर केलं तर आपल्याला रजिस्टर लिहायची गरज नाही. आणि आता बऱ्याच साऱ्या गोष्टी आपल्या पोषण ट्रॅकर ॲप्लिकेशनमध्ये बदल होत आहेत. तर भगिनींनो, व्हिडिओच्या माध्यमातून मी नक्कीच समजवण्याचा प्रयत्न करते. अजून खूप सारे असे बदल झालेले आहेत की खूप साऱ्या अडचणी तुम्हाला सर्वेक्षणामध्ये येतात. तर सर्वेक्षणामध्ये देखील तुम्हाला खूप सारे मला व्हिडिओच्या माध्यमातून व्यवस्थित माहिती ही पूर्ण इत्थंभूत सांगायची आहे. परंतु भगिनींनो, आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून एवढं सांगितलं, व्हिडिओ खूप मोठे होतात, जर आपण पूर्ण पाहिले तर नक्कीच आपल्याला आपल्या सगळ्या प्रश्नांचं उत्तर मिळणार आहे. तर एवढंच मला सांगायचं होतं आजच्या व्हिडिओपुरतं एवढंच. धन्यवाद.